जसं की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, वर्षभरामध्ये कितीतरी सण येतात. प्रत्येक सणाला वेगवेगळ्या प्रकारचं महत्त्व असतं. अक्षय तृतीयेला देखील अनन्य असे साधारण महत्त्व आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पूजाविधी कशी करायची, कोणकोणते उपाय करायचे आहे आणि आजच्या या दिवसाला कोणकोणत्या पूजा केल्या जातात बद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांची मनापासून खूप खूप स्वागत आहे. अक्षय तृतीया हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी अन्नपूर्णा मातेला सुद्धा प्रसन्न केलं जातं, कारण अन्नाशिवाय आपण कोणतीच कामे करू शकत नाही. सर्वप्रथम आपण देवाला नैवेद्य देण्यासाठी अन्नाचा उपयोग करत असतो, त्यामुळे प्राधान्य आपण अन्नपूर्णा मातेला देत असतो. त्याचप्रमाणे आपल्या अंगणामध्ये आपलं जे मेन डोर आहे त्यालासुद्धा तुम्ही अशा प्रकारे तोरण लावा. आंब्याचं लावू शकता, अशोकाचं लावू शकता, तुळशीपत्राचं लावू शकता. जे पण शुभ पानं झाडं आहेत त्यांचं आपण तोरण लावायचं आहे. निंबाचं सुद्धा लावू शकतात. आपल्या वास्तूची मेन एंट्रीसुद्धा तुम्ही अशा प्रकारे सुशोभित करून कलशाची स्थापना करू शकता. कलश ठेवणे अत्यंत शुभ असं मानलं गेलेलं आहे. अंगणामध्ये रांगोळी, दाराला तोरण. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू यांचे अवतार परशुराम आणि हयग्रीव यांची पूजा केली पाहिजे आणि पंचामृताने स्नान केले पाहिजे. दरवर्षी अशी मान्यता आहे की या दिवशी हयग्रीव भगवान यांचा प्रकट्य आणि परशुराम भगवान यांचा जन्म झाला होता. या व्यतिरिक्त अक्षय तृतीयेच्या दिवशी नरनारायण यांची पूजा देखील केली पाहिजे. नारायण यांना जव, गहू अर्पण केले पाहिजे. अक्षय तृतीयाला शुभ का मानतात? अक्षय तृतीयेच्या दिवशी सुरू केलेले कोणतेही काम किंवा व्यवसाय नेहमीच यशस्वी होत असतो. तसेच धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी सोनं चांदीसुद्धा खरेदी करणं अतिशय शुभ मानलं जाते. पूजेच्या वेळी भगवान विष्णू यांना चंदन, फुले, अगरबत्ती आणि तुळशी आणि देवीला कमळाचे फूल अर्पण केले जाते. दूध, तांदूळ किंवा डाळ यासारख्या पदार्थांसह घरीच नैवेद्य तयार केला जातो आणि देवांना तो अर्पणसुद्धा केला जातो. तर बघा, आपण बरेच जण पुरणाच्या पोळ्या वगैरे असं गोळाळाचं नैवेद्य बनवतो, परंतु पुरणाची पोळी जरी बनवली तर ती आपल्या घरामध्येच बनवली पाहिजे. कारण कसं असतं ना, आपण इतर वेळेस ते विकत मागवू शकतो, परंतु असे जे शुभ दिवस असतात ना, महत्त्वाचे दिवस, कारण अक्षय तृतीया हा दिवससुद्धा खूप महत्त्वपूर्ण आहे आणि ह्या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये अशा प्रकारचे पदार्थ जर बनवले तर त्याचा सुगंध आहे संपूर्ण घरामध्ये दरवळत असतो आणि आपली अन्नपूर्णा माता जी आहे ना, ती आपल्यावर प्रसन्न होत असते. तुम्ही पुरणाचा स्वयंपाक बनवा किंवा खीर बनवा किंवा मखाण्याची खीर बनवा, तुम्हाला जे बनवता येईल ती वस्तू बनवा, परंतु घरामध्येच बनवण्याचा प्रयत्न करा. यामुळे आपल्यावर अन्नपूर्णा माता नक्कीच प्रसन्न होईल. 6 मेला अक्षय तृतीया आणि योगादी तिथी आहे. या दिवशी भगवान यांनी नरनारायण, हयग्रीव आणि परशु नागजी यांच्या रूपात जन्म घेतला. हा तोच दिवस आहे ज्या दिवशी महाभारताचे युद्ध समाप्त झाले. या दिवशी पूर्ण दिवस शुभ मुहूर्त आहे. कोणतेही शुभ कार्य जसे की गृहप्रवेश म्हणा, उद्घाटन, काही खरेदी करणे इत्यादी वस्तूंसाठी शुभ मुहूर्त पाहायची आवश्यकता नाही. या दिवशी जे कोणतेही शुभ कार्य करणार असाल, जसे की कीर्तन, सत्संग, ध्यान, गरिबांची सेवा, दानधर्म इत्यादी सर्व काही तुम्ही सत्कर्म अक्षय पुण्य देणारे आहे. आणि अक्षय म्हणजे कधी क्षय न होणारे, कधी नाश न होणारे. या दिवशी त्रेतायुगादी तिथीसुद्धा आहे. या दिवशी केलेले जाणारे पुण्य अक्षय फळ देणारे आहे. खूपच महत्त्वपूर्ण दिवस आहे. या दिवशी आपण पितरांची सेवासुद्धा करू शकतो आणि सोनं म्हणा, चांदी म्हणा, अशा प्रकारचे अलंकार आपण या दिवशी खरेदी करू शकतो. ज्यांना या प्रकारच्या वस्तू खरेदी करणं शक्य असेल त्यांनी नक्कीच करावं. पुढील वस्तू म्हणजे पिवळ्या रंगाची कवडी. 21 कवडी घेऊन पिवळ्या कपड्यामध्ये बांधून आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला आपल्या लॉकरमध्ये ठेवायची आहे. ज्या ठिकाणी तुम्ही पैसे काही ठेवत असाल वस्तू महत्त्वाच्या, त्या ठिकाणी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. पुढील वस्तू म्हणजे जव. जे लोक सोने खरेदी करू शकत नाही ते लोक जव विकत घेऊ शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू यांना अर्पण करायचं आहे. त्यांच्या चरणाशी आपल्याला हे जव अर्पण करायचं आहे. त्यानंतर ते पांढऱ्या कपड्यामध्ये आपल्याला बांधून लॉकरमध्ये ठेवायचं आहे. पुढील वस्तू आहे श्रीयंत्र. माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांचं आसन असलेलं श्रीयंत्र खूप महत्त्वपूर्ण आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीयंत्र विकत घ्या. तुमच्या देवघरामध्ये किंवा कामाच्या जागेवर तुम्ही याला स्थापन करा आणि विधीनुसार यांची पूजा करा. वस्तू म्हणजे दक्षिणावर्ती शंख. विष्णूजी यांना अत्यंत प्रिय आहे, त्यांना अर्पण करा. दक्षिणावर्ती शंख या दिवशी घरात आणणे किंवा खरेदी करणे खूप महत्त्वपूर्ण आणि शुभ आहे. पुढील वस्तू म्हणजे मातीचे मडके. या दिवशी मातीचा माठ अवश्य खरेदी करा आणि पाणी भरून आपल्या घरामध्ये किचनमध्ये ठेवायचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पहाटे आपल्याला तांब्याचा कलश घेऊन त्यामध्ये थोडे काळे तीळ टाकायचे आहे आणि सूर्य भगवान यांना आपल्याला अर्घ द्यायचा आहे.
तर हा दिवस खूप महत्त्वपूर्ण आहे, आपल्याला ही सुद्धा सेवा करायची आहे. बरेचसे जण नित्यनियमाने सूर्यनारायण यांना अर्घ देतातच, परंतु या दिवशीसुद्धा आपल्याला सूर्यदेवतेची पूजा करायची आहे. या दिवशी जास्तीत जास्त जप करायचा आहे. जमल्यास गाईला चारा खाऊ घालायचा आहे. यथासंभव दान धर्म करायचा आहे, परंतु या दिवशी दुसऱ्याच्या घरील अन्न खाऊ नये. तसेच या दिवशी आपल्याला कापूस खरेदी करायचा आहे. कापूस खरेदी केल्यामुळे घरामध्ये सुख शांती नांदत असते. जसं की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, या दिवशी माठ खरेदी करणं खूप महत्त्वपूर्ण आहे. तर माठ विकत घेतल्यामुळे काय होतं, सोन्या समान फळ देत असतं आपल्याला. म्हणून या दिवशी नक्कीच अशा प्रकारे माठ खरेदी करा. सेंधव मीठ विकत घेणं अत्यंत शुभ मानले जाते, परंतु या दिवशी हे मीठ आणल्यानंतर ते वापरू नये. पिवळी मोहरी विकत घेणे शुभ मानले जाते. सकाळ संध्याकाळ काही दाणे आपल्या मेन गेटजवळ किंवा बाहेर टाकावे. पिवळी मोहरीसुद्धा आपल्या घरातील पूर्ण निगेटिव्हिटी बाहेर काढण्याचं काम करत असते. आपण आपल्या घरामध्ये सुद्धा प्रत्येक कोपऱ्याला जरी टाकली आणि दुसऱ्या दिवशी ती झाडून सुपलीमध्ये भरून फेकून जरी दिली, निश्चितच तुम्हाला याचे शुभफळ दिसून येतील. या कवळीचे आपण भरपूर उपाय बघत असतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण कवळीही वापरत असतो. पिवळी कवळी विकत घेऊन माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करून एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तुम्हाला जर पिवळी कवळी मिळाली नाही तर तुम्ही पांढऱ्या कवळीला सुद्धा हळद लावून पिवळी करू शकता आणि अशा पद्धतीने आपल्याला ती ठेवायची आहे. तर यापैकी काही ज्या वस्तू आहेत घेण्यासारख्या ते नक्कीच घेण्याचा प्रयत्न करा. तर आपण कापूस म्हणा किंवा जव म्हणा, आपल्याला ह्या रेग्युलर वस्तू आहेत लागणाऱ्या. सेंदव मीठ आपल्याला स्वयंपाकामध्ये वापरता येईल अशा ज्या छोट्या मोठ्या वस्तू आहेत ना, त्या नक्की घ्या, कारण हे आपल्याला वापरण्यासाठी उपयोगी पडत असतात आणि आपल्या घरामध्ये याची भर पडत असते. तर अक्षय तृतीया म्हणजे न अक्षय होणारा आणि प्रगती करणारा हा दिवस असतो. म्हणून आपण अशा छोट्या मोठ्या वस्तू खरेदी करून आजच्या या दिवसाची सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला आजची दिलेली सगळी माहिती कशी वाटलेली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू या छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ओम नमो भगवते वासुदेवाय.